नमस्कार, पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. कालाघोडा महोत्सवात pimpri पालिकेच्या थेरगाव शाळेला प्रथम क्रमांक. मुंबई येथील प्रतिष्ठित कालाघोडा फेस्टिवल 2026 अंतर्गत आयोजित चिल्ड्रन इन्स्टॉलेशन विभागासाठी pimpri महापालिकेच्या थेरगाव शाळेला प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मिळाले आहे. या प्रतिष्ठित स्पर्धेत पहिल्यांदाच महापालिकेच्या शाळेला प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मिळाले असून महापालिकेसाठी ही बाब अभिमानास्पद आहे. स्पर्धेत पिंपरी चिंचवड महापालिकेच्या 4 शाळांची निवड झाली होती. या विभागातील विजेत्या शाळांची यादी जाहीर करण्यात आली आहे. या स्पर्धेत महाराष्ट्रासह विविध राज्यातील अनेक नामांकित व खाजगी शाळांनी सहभाग नोंदवला होता. अशा स्पर्धात्मक वातावरणात महापालिकेच्या शाळेने मिळवलेले हे यश महत्त्वपूर्ण ठरले आहे. प्रशांत शितोळे यांनी सुरू केलेल्या कामकाजावर सर्वत्र नाराजी. पिंपरी चिंचवड महापालिकेत अद्याप सत्ता स्थापन झालेली नसताना भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी महापालिकेचा कारभार सुरू केल्याचा आरोप होत आहे. महापौरांची निवड झाल्यानंतरच सभागृह अस्तित्वात येत असल्याने त्यानंतरच महापौर, उपमहापौर आणि अन्य पदाधिकाऱ्यांचा कार्यकाल सुरू होणार आहे. मात्र त्यापूर्वीच भाजपचे नवनिर्वाचित पक्षनेते प्रशांत शितोळे यांनी महापालिकेतील पक्षनेत्यांच्या कार्यालयात बसून कामकाज सुरू केल्याने वाद निर्माण झाला आहे. पिंपळे सौदागरची तन्नू भान ठरली सर्वश्रेष्ठ NCC cadet. प्रजासत्ताक दिनाच्या संचलनानंतर 28 जानेवारीला दिल्लीतील करिअप्पा मैदानावर झालेल्या राष्ट्रीय NCC रॅलीत महाराष्ट्राच्या कन्येने देशभरात आपला ठसा उमटवला. पिंपळे सौदागर येथील गणेश सोसायटीमधील रहिवासी असलेल्या तनू भान हिने आर्मी विंगमधून देशातील सर्वश्रेष्ठ कॅडेट हा सर्वोच्च बहुमान पटकावला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते तनू भानला सुवर्णपदक व मानाची केन प्रदान करण्यात आली. अजितदादांच्या अस्थिकलशाचे पवना नदीत विसर्जन. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अस्थींचे मंगळवारी चिंचवडगाव येथील मोरया गोसावी विसर्जन घाटावर पवना नदीत भावपूर्ण वातावरणात विसर्जन करण्यात आले. यावेळी पवना माईच्या पात्रात अस्थी अर्पण करून लाडक्या नेत्याला अखेरचा निरोप देण्यात आला. या प्रसंगी राजकीय क्षेत्रातील मान्यवर, पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. तर संपूर्ण परिसर अजितदादा अमर रहेच्या घोषणांनी आणि शोकाकुल वातावरणाने भरून गेला होता. लैंगिक छळ केल्याबद्दल YCM येथील डॉक्टरच्या विरोधात तक्रार. कामाच्या ठिकाणी महिलांचा लैंगिक छळ केल्याच्या आरोपावरून पिंपरीमधील YCM रुग्णालयाच्या विशाखा समितीकडे डॉक्टर ज्ञानेश्वर बोराडे यांच्या विरोधात तक्रार दाखल झाली आहे. तक्रारीत कामाच्या ठिकाणी गैरवर्तन, मानसिक छळ तसेच पदाचा गैरवापर करून अधिकारांचा वापर केल्याचं नमूद आहे. दरम्यान या प्रकरणी रुग्णालयात घडलेल्या या प्रकाराबद्दल चौकशी करून कारवाई करणार असल्याची माहिती प्रशासनाच्या वतीने देण्यात आली. सुट्टीच्या दिवशी आता मालमत्ता कर पालिकेत भरता येणार. महापालिकेचे कर आकारणी व कर संकलन विभागाकडून शहरात मालमत्ता कर वसुलीची विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. चालू आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पीय उद्दिष्टांची पूर्तता करण्यासाठी आता केवळ 2 महिने शिल्लक राहिले असून कर वसुलीला गती देण्याच्या दृष्टीने महापालिकेने नागरिकांसाठी विशेष सेवा उपलब्ध करून दिल्या आहेत. नागरिकांना कर भरण्यास सुलभता मिळवण्यासाठी महापालिकेचे मुख्य कार्यालय तसेच शहरातील सर्व 18 विभागीय कर संकलन कार्यालय शनिवारी, रविवारी आणि सार्वजनिक सुट्टीच्या दिवशीही सुरू ठेवण्यात येणार आहे. यामुळे कामकाजाच्या दिवसात कर भरणे शक्य न होणाऱ्या नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. अजितदादांचे स्मारक MIDCत उभारा. पिंपरी चिंचवड MIDCतील लघु उद्योजकांच्या समस्या सोडवण्यासाठी कायम सकारात्मक भूमिका घेत मूलभूत प्रश्नांसह पुनर्वसनाच्या विषयावर दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी निर्णय घेतले. त्यामुळे त्यांच्या स्मृती जतन करण्यासाठी MIDC परिसरात त्यांचे स्मारक उभारावे, अशी मागणी पिंपरी चिंचवड लघु उद्योजक संघटनेचे अध्यक्ष संदीप बेलसरे यांनी केली. याबद्दल संघटनेच्या वतीने सोमवारी मोशी प्राधिकरण येथे श्रद्धांजली सभेचे आयोजन करण्यात आले होते. खातेदारांकडून रकमा स्वीकारून बँकेत जमा न करता अपहार. बँकेत दैनंदिन ठेवी ठेवणाऱ्या खातेदारांकडून रकमा स्वीकारून त्या खात्यात जमा न करता स्वतःसाठी वापरून अपहार केला. चिंचवड येथील चाफेकर चौकातील जय हिंद अर्बन कोऑपरेटिव्ह बँक येथे ही घटना घडली. बँकेचे वसुली अधिकारी सुधीर आदवडे यांनी या प्रकरणी चिंचवड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार हनुमंत गार्डे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हनुमंत गार्डे हा बँकेत दैनंदिन ठेव जमा करण्याचे काम करत होता. त्यांनी बँकेच्या खातेदारांकडून 30,91,250 व त्यापेक्षा अधिक रक्कम स्वीकारली, मात्र ही रक्कम त्यांच्या बँक खात्यात जमा केली नाही. भोसरीत व्हॉट्सअप करून 7.5 लाखांचा गंडा. व्यापाऱ्याचे व्हॉट्सअप हॅक करून त्याच्या पत्नीच्या बँक खात्यातून लाखो रुपये लंपास केल्याची घटना घडली आहे. परिमल परीक्षित यांनी भोसरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अज्ञात व्यक्तीच्या विरोधात माहिती तंत्रज्ञान कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी परिमल हे व्यावसायिक आहेत. त्यांचा भोसरी येथे व्यवसाय आहे. अज्ञात संशयिताने परिमल यांचे व्हॉट्सअप हॅक केले. त्यानंतर त्यांच्या पत्नीच्या नावे असलेल्या इंडियन ओव्हरसीज बँकेच्या खात्यातून 7,41,000 रुपये स्वतःच्या खात्यावर वळून घेतले. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. आणखीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा PCMC news.